नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. हा आहे आमचा मोंड गावठणवाडी येथील पारंपरिक श्री श्रीकृष्ण आणि इथे गोप गोपाळकाला मोठ्या आनंदात साजरा केला जातो. हा आहे मोंड गावठणवाडी येथील प्रसिद्ध पारंपरिक दहीहंडी. इथं गोपाळकाला अगदी आनंदात हसत खेळत सगळा साजरा केला जातो. मोंड गावठणवाडी येथील ही दहीहंडी आहे. मोठ्या रुबाबाने इथे फोडली जाते आणि कुठचाही गालबोट न लागता सगळा कार्यक्रम होतो. बालगोपाळ पाण्यामध्ये सर्व भिजत आहेत, रंगांचं उधळण चालू आहे, त्याचमध्ये भक्तिमय वातावरण आहे. सर्व श्रीकृष्ण भक्त सगळे सवंगडी आनंदाने खेळत आहेत. गावातील महिलांची पण उपस्थिती जोरामध्ये आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात आहे. सर्व घरातील महिला या आनंद सोहळ्यासाठी सर्व आवर्जून उपस्थित राहतात आणि सहभागी होतात. ही आमची पारंपरिक पद्धत आहे. छोटे बाळगोपाळ खांद्यामध्ये हातामध्ये खांद्यावर हात घेऊन सर्व आनंदाने नाचत आहेत. हा येथील गावठणवाडीतील सात आसरांचा मांड आहे. तिथे बायांचा कार्यक्रम वगैरे पारंपरिकरित्या होतो. येथे गावातील श्रीकृष्णाला नारळ देऊन त्यांचे गाराणे पारंपरिकरित्या गाराणे घातली जातात. बालगोपाळांचं रक्षण होण्यासाठी इथे देवाला गाराणं घातलं जातं. हा सर्व प्रसादाचे नारळ फोडले जातात. इथं पारंपरिक गाराणे घातले जातात देवाला आणि आता सर्व गाराणे वगैरे घालण्याचा कार्यक्रम चालू.
हे गावठणवाडीतील प्रसिद्ध नवसाला पावणारं श्री हनुमानाचं मंदिर आहे. त्याच्याच बाजूला आमचा पूर्ण गावाचा बारा पाचाचा मांड आहे हा. आणि इथे आमचा गोपाळकाला आनंदाने साजरा केला जातो. रिंगण पद्धत आहे नाचण्याची. हो मानगावकर साहेब, खो खोबरा खोबरा खोबरा. पारंपरिक पद्धत आहे नारळ खेळणे, म्हणजे नारळ एकाच्या हातात द्यायचा आणि तो गोविंदा. बघूया बघूया बघूया, गोविंदा गोविंदा. अशा तऱ्हेने हे शक्तीचा खेळ असतो. नारळ जो ज्याच्या जो घेईल तो विजयी. गोविंदा बघूया गोविंदा. लहान मध्ये मुलांमध्ये असे शक्ती प्रदर्शन केलं जातं.
झुंबड झुंबड झुंबड, उचल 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 उचल, भाग्या, उचल उचल उचल. अरे गोविंदा. नमस्कार फ्रेंड, सर्व बालगोपाळ मित्रमंडळी, सर्व भजन आरती चालू आहे गावठणवाडीमध्ये जोशामध्ये. सर्व गॅलरी. दुपारच्या आरती चालू झालेल्या आहेत श्रीकृष्णाच्या. श्रीकृष्णाच्या दुपारच्या आरती, मध्यान्ह आरती चालू झालेली आहे आणि त्या आरतीचा सर्व भाविक आस्वाद घेतात. आतमध्ये भरपूर गर्दी आहे, तरी पण बाहेर राहून त्याचा आनंद आस्वाद आरतीचा घेत आहेत सर्व भाविक. थरावर थर रचण्याचा प्रयत्न चालू आहे बाळगोपाळांचा. छोटा बाळकृष्ण बाळ.
अशा तऱ्हेने मोंड गावठणवाडी येथील दहीहंडी छोट्या बाळकृष्णाने फोडलेली आहे. नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आताच मोंड गावठणवाडी वाडी आमची इथे मोंडातली दहीहंडी आताच बाळगोपाळाने फोडली. मस्तपैकी सर्व आनंदात सोहळा पार पडला आहे आणि आता सर्व मंडळी आपापल्या घरी चालली. आता आपलं काम एकच, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.